And it's a really extremely beautifully written book. I congratulate Pramod for it.
Pramod म्हणजे आनंद आणि आपला हा आनंद द्विगुणित होण्यासाठी हे जे तिने इंग्लिशमध्ये जे आता पुस्तिका काढलेली आहे, निश्चितच हे पुस्तिका काढून त्यांनी आपला प्रमोद स्वतःपुरता न वापरता दुसऱ्यांना दिलेला आहे. आणि
इंग्रजीमधून माहिती जी आहे, साईबाबांची माहिती उपलब्ध व्हावी अशी अपेक्षा असते. ही अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न जो आहे श्रीमंत प्रमोदजी आहेर यांनी केलेला आहे. तर प्रमोदजी.
किंवा बाबांच्या चरणावर राहिलेले आहेत. एखादं फुल असेल. शिर्डी गॅझेटियर लिहिताना मला अनेक अडचणी आल्या, पण साईबाबांची सदैव साईबाबा बरोबर असल्याची मला अनुभूती आली.
Shirdi Gazetteer Untold Stories Sai आगमन ते समाधी शताब्दी या ग्रंथाच्या इंग्रजी आवृत्तीचं प्रकाशन पद्मश्री खासदार सुधा मूर्ती यांच्या हस्ते करण्यात आलं. अध्यक्षस्थानी राज्यसभेचे उपसभापती हरिवंशजी सिंग हे होते. कार्यक्रमास जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे, साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, शिर्डीचे अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर, साईबाबा संस्थानचे उपकार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, प्रांताधिकारी माणिक आहेर आदी मान्यवरांसह शिर्डी नगर परिषदेच्या आजवरच्या नगर अध्यक्षांची उपस्थिती होती. तर विविध सामाजिक राजकीय नेते मंडळी आणि शिर्डीसह राज्य तसेच देशभरातील साई भक्तांनी देखील या दिमाखदार सोहळ्यास उपस्थिती लावली. साईबाबांच्या जीवनाशी निगडीत घटना, प्रसंग, व्यक्ती यांचा सर्वांगीण वेध घेणारा शिर्डी गॅझेटियर हा ग्रंथ सखोल संशोधनाशिवाय साकार होणे शक्य नव्हता. हा ग्रंथ साकार होण्यासाठी लेखक प्रमोद आहेर यांनी घेतलेल्या कष्टाला सलाम आहे. साईबाबांविषयीच्या अशा अनेक गोष्टी, घटना व माहितीचा खजिना शिर्डी गॅझेटियर पुस्तकाच्या रूपाने आपल्याला उपलब्ध झाला आहे, असं प्रतिपादन लेखिका पद्मश्री खासदार सुधा मूर्ती यांनी केलंय. या ग्रंथाच्या विविध प्रादेशिक भाषेतील आवृत्त्याही लवकर प्रकाशित झाल्या पाहिजेत, अशी अपेक्षाही मूर्ती यांनी यावेळी व्यक्त केली आहे. साई समाधी मंदिरालगत असलेल्या शताब्दी मंडपात ज्येष्ठ पत्रकार प्रमोद आहेर लिखित व डॉक्टर दीपाली जाजू यांनी अनुवादित केलेल्या शिर्डी गॅझेटियर अनटोल्ड स्टोरीज साई आगमन ते समाधी शताब्दी या ग्रंथाच्या इंग्रजी आवृत्तीचा प्रकाशन सोहळा पार पडला. यावेळी त्या बोलत होत्या. उपसभापती हरिवंशजी म्हणाले, साईबाबांच्या जीवनावर चित्रपट, माहितीपट, नाटक व पुस्तक निर्मिती करू इच्छिणाऱ्या व्यक्ती, लेखक, दिग्दर्शक व निर्मात्यांना शिर्डी गॅझेटियर पुस्तकाला टाळून पुढे जाणे शक्य होणार एवढा हा ग्रंथ परिपूर्ण झाला आहे.
संदर्भ ग्रंथ म्हणून या पुस्तकाचा उपयोग होणार आहे. देशाची ताकद अध्यात्मात आहे आणि या अध्यात्माचं चमकते हिरे साईबाबा आहेत. श्रद्धा व सबुरीचा मंत्र साईबाबांनी जगाला दिला आहे. महाराष्ट्राला थोर संतांची परंपरा लाभलेली आहे. पुस्तकाचे लेखक प्रमोद आहेर म्हणाले, लेखिका सुधा मूर्ती यांच्या हस्ते माझ्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे, तो माझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे. शिर्डीतील सत्तेचाळीस भाग्यवंत कुटुंबांना साईबाबांची सेवा करण्याचे भाग्य मिळाले. या कुटुंबातील महत्त्वाचे व्यक्तींचे कार्य, घटना या पु- यांचा पुस्तकात उल्लेख आला आहे. पुढील पिढीसाठी हा ग्रंथ बखर ठरणार आहे. तसेच साईबाबांचे माझ्या व माझ्या कुटुंबावर मोठे आशीर्वाद असून हे ऐतिहासिक कार्य सुरू केल्यापासून साईबाबांचे अनेक चमत्कार माझ्या जीवनात झाले आणि प्रत्यक्ष साईबाबा माझ्याकडून हे करवून घेत असल्याचे त्या सांगताना ज्येष्ठ पत्रकार प्रमोद आहेर यांना अश्रू अनावर झाले.
म्हणजे जी घटना आपल्या समोर घडली ती घटना जर आपल्याला आठवत नसेल तर काही वर्षानंतर साईबाबांचा इतिहास किंवा साई संस्थांचा इतिहास हा कसा किंवा बाबांच्या चरणावर वाहिलेलं आहे. एखादं फुल असेल. शिर्डी गॅझेटियर लिहिताना मला अनेक अडचणी आल्या, पण साईबाबांची सदैव साईबाबा बरोबर असल्याची मला अनुभूती आली. या पुस्तकात चमत्कार जरी टाळण्यात आले असले तरी पुस्तक लिहिताना एखादं लहानसं पुस्तक होईल इतके चमत्कार घडले आहेत. साईबाबांच्या कृपेने आणि अनेकांच्या मदतीने हे पुस्तक पूर्ण होऊ शकलं. माझ्या कुटुंबियांच्या आणि मित्रांच्या प्रोत्साहनाशिवाय हे पुस्तक पूर्ण होणे शक्य नव्हतं.
पुरुष और महिलाओं, बंधू आणि बहिणी, मी मराठी बोलते परंतु घरगुती मराठी. व्यासपीठावर थांबून बोलायला मला तेवढं शब्द साहित्य नाही आहे माझ्याकडे. मी ऐकून ऐकून शिकलेले आहे मराठी, परंतु मराठी मला सव बोलायचं सवय तुमच्यासारखं नाही, त्यामुळे मी ते धाडस करत नाही. मी अंग्रेजीमध्ये बोलते आणि कुठं जमतं तेव्हा मराठीमध्ये मी बोलते. It gives me immense pleasure to come to this occasion for various reasons. Number one, I am an author. For an author, it is not money, it is not sanman, it is not award. The greatest joy of an author is to release a book. And the book which author reads, it is not, I don't, I don't do book release not more than two or three in a year, not more than two or three year. But when Pramodji sent the advance copy, I told him, when he told me I should release, I said, send me advance copy. I want to read and I should get convinced that it's a book which is worth reading, worth coming, then only I will come. And it's a really extremely beautifully written book. I congratulate Pramod for it.
We Indians have a habit not to write the chronicles or not to write the real events or not to write up to the point. We exaggerate, approximate. But you know, to write a proper thing, you require a lot of research. And Pramod Aher has done a lot of research over a period of time. It is not easy. You go through that book, there are so many chapters, beautifully written. I used to always wonder, you know, whenever I used to see Sai Baba statue, how did they make it? Hundred people told me hundred stories. But I liked what you have written, exact one, exact one. To lead a life without guidance is hard. And that's the reason you require a teacher. Where science fails, faith begins. And you can see that in Shirdi. There is no logic, there is no science, there is only faith. Because this faith is the one which keeps hope, better tomorrow, and positive thinking. A teacher is the one who takes towards faith. And that way, Sai Baba is a real teacher with extremely simple life. Any chronicle you go through, any picture you go through, he led a very simple life.
प्रथम मी आपल्या ह्या भागामध्ये ज्यांना पद्मश्री, पद्मभूषण आणि आपल्या खासदार म्हणून ज्यांचं इथं आगमन झालेलं आहे, असं आपल्या शिर्डीकरांच्या वतीने मी सुधाताईंचं मनापासून स्वागत करते आणि त्यांचे मनापासून आभार मानते. खरं तर वास्तविक पाहता प्रमोद साहेबांना आणि त्यांच्या सर्व टीमला मी मनापासून शुभेच्छा देते, कारण साईबाबाच्या या भागामध्ये राहून ज्यांनी आपल्या ह्या तिसऱ्या पुस्तकाचं आता ओपनिंग केलेलं आहे, प्रमोद म्हणजे आनंद आणि आपला हा आनंद द्विगुणित होण्यासाठी हे जे तिने इंग्लिशमध्ये जे आता पुस्तिका काढलेली आहे, निश्चितच हे पुस्तिका काढून त्यांनी आपला प्रमोद स्वतःपुरता न वापरता दुसऱ्यांना दिलेला आहे. आणि साईबाबा जागृत आपलं जे देवस्थान आहे, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान साईबाबा म्हणजे चालता बोलता साईबाबा ज्यांनी हृदयामध्ये जागा केलेली आहे, अशा साईबाबाच्या वेगवेगळ्या जे काही घटना आपल्यासमोर घडलेल्या आहे, अशा साईबाबाच्या ह्या पुस्तकातून त्यांनी जे काही लेखन करून सर्वांपर्यंत देश विदेशामध्ये सुद्धा या पुस्तकाचा निश्चितच आपल्या सर्वांना त्याचा लाभ होणार आहे. खरं तर वास्तविक पाहता शिर्डीचं नाव संपूर्ण कानाकोपऱ्यापर्यंत झालेलं आहे, परंतु सत्य परिस्थितीमध्ये साईबाबांचं जे चरित्र लिहिण्याचं काम जे केलेलं आहे हे प्रमोदजींनी चांगल्या पद्धतीने मागेही त्यांनी आपले मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांच्या हस्ते केलं, दुसरं आवर आवरण त्यांनी गडकरी साहेबांच्या याच्याखाली केलं आणि तिसरा आज ज्या लेखिका म्हणजे साधी राहणीमान उच्च विचारसरणी अशा असलेल्या आमच्या सुधाताईच्या हस्ते आज या पुस्तकाचं प्रकार म्हणजे उद्घाटन झालेलं आहे. खरं तर आमचा आदर्श म्हणून आम्ही सुधाताईकडे पाहत असतो. एक महिला म्हणून त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे, कितीही मोठ्या डिग्र्या घेतल्या, कितीही मोठं राहिलं, परंतु जमिनीवर पाय ठेवून कोणत्याही प्रकारची डोक्यामध्ये हवा न जाऊन त्यांनी जे कार्य केलेलं आहे ते आमच्या महिलांना फार महत्त्वाचं आहे. आणि लेखिका म्हणून असतील, त्यांनी साहित्यिक म्हणून जे काही पुस्तकं लिहिली असतील, प्रत्येक ठिकाणी एअरपोर्ट असेल, प्रत्येकाच्या वाचनालयामध्ये सुधामूर्तीताईंचे जे पुस्तकं त्यांनी लिहिलेले आहे, निश्चित ह्या प्रत्येक पुस्तकातून आपण जसं आजीबाईच्या बटव्यातल्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला मिळत असतात, त्याच पद्धतीने सुधाताईंच्या ह्या पुस्तकातून निश्चितच विचारांचे मोल आम्हाला मिळत असतात. इथून पुढच्याही काळामध्ये निश्चितच हे नवीन नवीन जे काही विचारसरणी आहे, नवीन नवीन बदल असतात, हे घडण्यामध्ये निश्चितच सुधाताईंचं जे कार्य महत्त्वाचं असतं. टाटा कंपनीला असेल, इन्फोसिस कंपनी असेल, याच्यामध्ये सुद्धा त्यांनी जे काही कष्ट घेतलं, प्रत्येक महिलेच्या म्हणजे नवऱ्याच्या मागं पत्नीचा हात असतो, परंतु इथं उलटं झालं, त्यांच्या पतीच्या मागं पत्नीने सहकार्य केलं आणि इन्फोसिस कंपनीमध्ये त्यांनी जे काही कार्य केलेलं आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. कारण त्यांचा म्हणजे परिचय करून देत असताना संपूर्ण त्यांची माहिती आपल्याला दिलेली आहे. म्हणून सुधाताईंना मी मनापासून शुभेच्छा देते. इथून पुढच्याही काळामध्ये असेच मोठे मोठे लेखन होऊन आमच्या ह्या ग्रामीण भागातले जे काही लेखक असतील, पत्रकार असतील, आपल्या ह्या विचाराचा ठेवा आमच्या ह्या पत्रकारांना निश्चितच मिळतच राहील. परंतु अजूनही चांगलं कार्य करण्यासाठी आपल्याला जे काही मोलाचं मार्गदर्शन आमच्या ग्रामीण भागातल्या महिलांसाठी करता येईल, आपण हे निश्चित केलं पाहिजे.
माध्यमातून केला जातो. या ठिकाणी आल्यानंतर साईबाबांचं कार्य, साईबाबांची शिकवण, साईबाबांचा जीवनपट त्यांना माहिती व्हावा म्हणून साई चरित्र किंवा साईबाबांच्या जीवनावर वेगवेगळे ग्रंथ त्यांनी प्रकाशित केलेले आहेत. त्या माध्यमातून साईबाबांचं कार्य जे आहे ते साई भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न साईबाबा विश्वस्त व्यवस्थेमार्फत केला जातो. श्रीयुत प्रमोदजी यांनी दोन हजार अठरा साली शिर्डी गॅझेटियर हे मराठीतून संदर्भ ग्रंथ तयार केला आणि त्या ग्रंथाच्या माध्यमातून साईबाबांचा जीवनपट, साईबाबा या ठिकाणी आल्यानंतरचा कालावधी, त्यांच्यानंतरचा कालावधी, संस्थान संस्थांचं जे कार्य जे आहे आणि साईबाबांच्या जीवनामधील छोटे छोटे संदर्भ जे आहेत हे संदर्भ या ठिकाणी देऊन आपल्या सर्वांना एक माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. वेगवेगळ्या देशातील, वेगवेगळ्या विदेशातील भक्त यावेळेस येतात, त्यावेळेस त्यांना इंग्रजीमधून माहिती जी आहे साईबाबांची माहिती उपलब्ध व्हावी अशी अपेक्षा असते. ही अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न जो आहे श्री प्रमोदजी आहेर यांनी केलेला आहे. तर प्रमोदजी, मी या ठिकाणी आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो. आपण जे कार्य केलेलं आहे ते निश्चितच पणे चांगलं आहे आणि साईबाबांचं कार्य, प्रचार आणि प्रसिद्धी हे जे यामध्ये आपण एक मोलाचं योगदान या, या ठिकाणी दिलेलं आहे, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो.
साईबाबांचं शिकवण, साईबाबांचं कार्य, कोट्यावधी भाविक जे आहेत मनोभावे या ठिकाणी दर्शनाला येत असतात. एवढं मोठं कार्य साईबाबांचं असताना सुद्धा काही ठिकाणी जे ते जाणीवपूर्वक साईबाबा विश्वस्त व्यवस्था आणि साईबाबांचं जे कार्य जे आहे त्याला गालबोट लावण्याचा किंवा त्याला भक्तांच्या भावनांना ठेच देण्याचा प्रयत्न जो आहे तो काही ज्या लोकांकडून केला जातो, तर त्यांच्या विरुद्ध सुद्धा कारवाई जी आहे यापुढील कालावधीमध्ये केली जाईल. मी मागील एक महिन्यामध्ये हे पाहिलेलं आहे आणि याचा अभ्यास केलेला आहे. तर जे जे कोणी बाबांची बदनामी करत असेल ते बाबांचा भक्त म्हणून आणि साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचा सीईओ म्हणून त्या व्यक्ती विरुद्ध कारवाई करण्याचा निश्चितचपणे प्रयत्न या ठिकाणी केला जाईल. बाबांची कोणताही अवमान जो आहे तो सहन केला जाणार नाही अशी ग्वाही या ठिकाणी देतो. आपल्याला इथून पुढच्या कालावधीमध्ये अनेक उपक्रम हाती घ्यायचे, चांगलं काम आपल्याला करायचं आहे, तर या कामामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. आजच्या या कार्यक्रमासाठी आदरणीय सुधा मूर्तीजी मॅडम, त्याचप्रमाणे हरिवंशराजजी सर, आपण आपला बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित झाला. आपल्यासोबत इतका वेळ व्यतीत करण्याची संधी आम्हाला मिळाली, म्हणजे आम्हाला जे मला आणि आम्हाला जे आहे ते आकाश ठेंगणे होणे जे म्हणतात ना, तसं आकाश ठेंगणे झालेलं आहे. तर आपण आपला वेळ या ठिकाणी आपण या ठिकाणी उपस्थित झाला त्याबद्दल शिर्डी संस्थांच्या वतीने सुद्धा आपल्याला मी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा. खुशखबर खुशखबर खुशखबर, शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी, शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था.
नवीन भव्य इमारतीत डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.